सरकारी अधिकारी, पोलीस अधिकारी, शिक्षक, शाळेचे संस्थाचालक, तुमचे आई वडील तुम्हाला चांगलं वातावरण द्यावं म्हणून आम्ही प्रयत्न करत असतो. असा प्रयत्न करत असताना काहीतरी मुलांच्यावर वाईट संस्कार होतात, काही वाईट प्रवृत्तीची माणसं तुम तुमच्याशी काहीतरी वाईट प्रकार करतात आणि मग त्या बाळाचं भविष्य खराब होतं. किती लोक पेपर वाचतात त्यांनी हातवर करा. शाळेत पेपरच येत नाही. किती लोकांच्याकडे मोबाईल आहे त्यांनी हातवर करा. एकच खरं बोललेली एक, खरं बोललेली एक की खरोखर सगळ्यांच्याकडे मोबाईल नाही. हा तर तुम्हाला बाहेरच्या जगात काय चाललंय ते माहीत नाही, अशी परिस्थिती इथं दिसते. टीव्ही किती लोक बघतात? हा, बातम्या किती लोक बघतात? हात खाली घ्या. बातम्या बातम्या बघितल्या पाहिजेत. बातम्या बघून आजूबाजूला काय चाललंय ते समजून घेतलं पाहिजे. हात खाली करा. बातम्या बघून आजूबाजूला काय चाललंय ते बघितलं पाहिजे. आजचा जो उद्देश आहे इथं येण्याचा, तो माझा मुख्य उद्देश आहे की एक घटना घडलेली आहे राज्यामध्ये, खूप वाईट घटना घडलेली आहे. ती घटना तुमच्याबाबत घडू नये. घडली तर तुम्ही लोकांनी ती हाताळावी कशी, त्याला सामोरं कसं जावं आणि ती टाळावी कशी, ह्यासाठी मी इथं आलेलो आहे. संकट तर कुणावरही येऊ शकतं. किती लोकांना ते कुत्रं पाठलाग करताना चावलंय? हा, चावलंय तुला? हा, चावलं त्यावेळेस सिच्युएशन काय होती? उभं राहा. सत्कार मूर्ती आहात तुम्ही, उभं राहा. कुत्र्याने तुमचा सत्कार केलाय. हा, तू पण उभा राहा. चावलेले चावलेले उभं राहा. बर, चावलेले खाली बसा. ज्यांचा पाठलाग केलाय पण कुत्रं चावलंच नाही ते उभे राहा. पण कुत्रं चावलं नाही. बर, तेही उभे राहू नका. जे कुत्रं तुमच्यावर भुंकलंय पण चावलंच नाही आणि पाठलाग पण केला नाही त्यांनी हात वर करा.
Very good. हा, आता ह्यांनी हात खाली करा आणि ज्यांनी हात वर केला नव्हता त्यांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. म्हणजे तुम्हाला कुत्रं चावलं नाही असे लोक ऐंशी टक्के लोक आहेत आणि कुत्र्याचा सामना तुम्ही पूर्ण ताकदीने केलेला आहात. कुत्रं तुम्हाला चावू शकलं नाही का? तर तुम्ही कुत्रं भुंकायला लागल्यावर जाग्यावर थांबला, बरोबर का? कुत्रं अंगावर धावून आल्यावर तुम्ही त्याच्यावर दगड उगारला, बरोबर का? हो नाही, दोघा तिघांचं उत्तर नाही आहे. तर संकट आल्यावर जो प्रतिकार करतो त्याचा संकटातून बचाव होतो, बरोबर का? कुत्रं चावलेले सांगा, तुम्ही पळाला होता का नाही पाठीमागं कुत्र्याच्या? तर समोरासमोर कुत्रं चावलं, पाठीमागून चावलं ना. म्हणजे जर संकटाला भिवून पळाला तर संकट तुमच्या पाठीमागं हात धुवून लागेल आणि तुम्ही त्यातून बाहेर पडणार नाही. मुद्दा समजला का सगळ्यांना? आता आता सगळे हे शूरवीर सरदार बनणार की नाही? परत जीवनात संकटाला घाबरणार नाही. गेलं की संकट थांबून राहतं, त्याला वाटतं की अरे माझ्यावर अटॅक होतोय, आणि शंभर टक्के जागेवरच थांबलं तर संकट अजिबातच आपल्या पोलिसांना आणि मिलिटरीतल्या सैन्याला घाबरायचा अधिकार नाही, मृत्यूची भीती नाही, भूताची भीती नाही, चोराची भीती, गुंडाची भीती का नाहीये? तर मनोबल उच्च केलं पाहिजे, मनोबल उच्च केलं पाहिजे आणि समोरच्या परिस्थितीचं आकलन चांगलं केलं पाहिजे की समोर संकट काय आहे आणि संकटाला सामोरं जाण्यासाठी तुमच्याकडं पर्याय कोणकोणते उपलब्ध आहेत हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. समजा आपण कुत्र्याचंच मागाचं उदाहरण घेतलं, जो कुत्रा अंगावर धावून आलं, भुंकायला लागलं, पळाला कुत्रं.